नमस्कार मित्र मी सरपंच मंगेश साबळे बोलतोय पण आज या ठिकाणी जिल्हा परिषद कार्यालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मी सरपंच म्हणून आलेलो नाही तर माझ्या गावातल्या महिलांचा आवाज म्हणून या ठिकाणी आलेलो आहे माझ्या गावातील महिला आहेत त्यांना दोन दोन किलोमीटर पाणी डोक्यावर आणावं लागतं प्यायला पाणी नाही सुरुवातीला शुद्ध पाणी नव्हतं म्हणून आडात बसून आंदोलन केलं त्या महिलांनी मला मतदान दिलं आणि मी सरपंच झालो आणि आज दोन वर्ष जवळपास होतोय जल जीवन मिशनचं काम या ठिकाणी दोन हजार वीस एकवीस मध्ये चालू झालेलं आहे जल जीवन मिशनच काम चार वर्ष झाले अजून पूर्ण झालेलं नाही त्या छड्या आणल्या पैप आणले रोड मध्ये दाबून टाकले ते पाईप सडायला आले मात्र जल जीवन मिशनच काम अजून पूर्ण झालेलं नाही चार वर्ष झाले जलजीवन मिशनचं उद्घाटन झालं एक कोटी ऐंशी लाखाचं इस्टिमेट तयार केलं बघा मित्र चार वर्ष झाले पाईप रोड मध्ये दाबून टाकले अजून काम झालं नाही कुठं काम अडकलाय कुठं घोडा पेंट खात का चार चार वर्ष एका जलजीवन मिशनच्या कामाला पूर्ण तालुक्यामध्ये पूर्ण जिल्ह्यामध्ये ही अवस्था आहे आणि माझ्या गावाची अवस्था सांगण्यासाठी माझ्या गावाच्या लेडीजच्या माध्यमातून महिलांच्या माध्यमातून शिव विकास मीनाय त्यांच्यापर्यंत पर्यंत माझ्या गावातील महिलांचा कांत पोचावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणता लाडकी बहिणी तुमच्या लाडक्या बहिणीला जल जीवन मिशन मध्ये पाणी अजून मिळत नाहीये चार चार वर्ष झाले अधिकारी लक्ष भाऊ तुला सरपंच केलं तू आम्हाला प्यायला पाणी काय अजून दिलंय तीन वर्ष झाले तुला सरपंच केलं डोक्यावर पाणी आणावं लागतंय डोक्यावरचा खांद्यावर आणलं होत पण तीन वर्ष झाले जल जीवन मिशन चा काम चालू आहे अजून काम पूर्ण झालं या यांच्या सिओनच्या डिप्टी सिओनच्या वाघमारेच्या आणि जे काही डेप्टी इंजिनियर आहे त्यांच्या ताटाखाली काहीतरी वडगणा लावले असतील म्हणून हे कामा थांबलेल्या असतील आणि ही वस्तुस्थिती पूर्ण